तो तो थांबा.
कोणीकडनं आलाय?
मी इथनं मधल्या माळ्यात आहे.
नाही नाही, गाव
गाव माया का चिंचणी आम्ही.
मायक्का चिंचणी.
तुम्ही कुठल्या गावचे?
आणि मग बैलाला घेऊन एवढ्या लांबून आलाय,
होय, गाव आहेत, गाव मागत मागत असतेच.
काय करायला?
हेळवी आहे ना, हेळवी हेळवी हेळवी.
हा, हेळवी ती पूर्ण हे सांगता.
हा हा हा. तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही इकडे निंबळकचे.
लिंबळत तुमचं हेळवी चालत येते बाबा.
चालत येते अजून तुमची प-
हा. आमची बैलाशिवाय घर देत नाहीत बाबा.
नाही नाही, म्हणजे आता ही कितवी पिढी आहे तुमची?
आमची आता बावीस तेवीस असेल. ह्या जाधवांची केवढी गेल्यात, आमची बी तेवढ्या पिढ्या गेल्यात.
हा,
आम्ही
मग आता मूळ मायक्का चिंचणी.
खुद्द माया.
मग हे बैलाला घेऊन
हे असं एक एक गावात बांबोड, बलवडी, आंधळी, वाजर.
मग याला आराम बिराम आहे का नाही बैलाला?
हा, आता उतरले की परत उद्या सकाळी आधी मध्ये बस, सकाळी सहाला बसलो.
मग त्याचं खाणं पिणं
हा, कापरी अक्का वैरण हे आहे तिथं वैरण चिकार प्रत्येक रेत नियम म्हणते.
कुठं जिथं थांबल तिथं? अच्छा अच्छा,
बैलापुरतं त्याचं काय काय आम्हाला नाही तेवढं जपते.
चालतंय चालतंय. तुमची पुढची पिढी पण करणार का?
हा, करणार की. असं कसं काय हेळवी हेळवी सगळं भावकी तुमचं भावकी सगळं सगळं कुळस्वामी देव गोत्र सगळं हे अकराशे बावनच्या पुढचं.
हेळवी म्हणतो ना आपण त्याला, म्हणजे सगळं आपलं किती वर्ष आधीचं, किती वर्ष आधी? अकराशे बावन्न पासून, तेव्हापासूनचा इतिहास सगळा आपलं.
हा हा हा. गावच स्थायिक सोळाशे ऐंशी आहे वाजर स्थायिक.
सोळाशे ऐंशी, अरे बापरे.
हो,
आणि मग अकराशे पर्यंत कुठली गावं आहेत का आपली?
हे आहेत की तुमच्या आता नागपूर नागदेऊळ ह्यांची, बिजापूर थुरवीला ह्यांची आहेत.
हा,
यांची आता वाजर जाधव भावकी जितकी आता असदला म्हणा, आळसूनला म्हणा, आळत्याला.
अकराशे पासूनच.
हो हो. आता आमची जितकी पिढी, हा तुमचं आता सत्तावीस पिढीच रेकॉर्ड आहे.
अहो झालं किती हजार वर्षाच्या इसवी सन पूर्व,
मग चालू आता सोळाशे ऐंशी पासून जी ती बारावी का तेरावी पिढी आहे.
सत्तावीस पिढीचं. बापरे बापरे.
खूप
बंधून बघा, म्हणजे अकराशे पासूनचा रेकॉर्ड या हेळवी म्हणजे एक पारंपरिक आपली एक पद्धत असते. सगळे आपली पिढी दहा बारा वर्ष, किती सत्तावीस पिढ, सत्तावीस पिढीची रेकॉर्ड यांच्याकडे आहे.
येस.
म्हणजे विचार करा आपली मराठी कधीपासून आहे आणि महाराष्ट्र आपला कधीपासून आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.